नुकसान भरपाई पीक विम्यासंदर्भात मोठी बातमी, दोनशे कोटींहून अधिकची मदत देखील शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. सर्व बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे त्यांना सरकार काय निर्णय घेतं, अचानक काय निर्णय होतात त्याबाबतचे अपडेट पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर आता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व बातम्या सविस्तर समजतील. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, अनिल पाटील यांनी आता ही माहिती दिलेली आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीच्या मदतीसाठी दोनशे सदोतीस कोटी निधी वितरणास मान्यता अखेर दिलेली आहे. मंत्री अनिल पाटील यांनी माहिती आता दिली आहे. त्यातली त्या शेतकरी मित्रांनो जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे, जिल्ह्यांची नावे देखील पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओच्या आतमध्ये माहिती मिळेल. मोठी बातमी, कांद्याच्या दराबाबत जास्तीत जास्त चार हजार आठशे रुपयांचा दर कांद्याला मिळत आहे. दोनशे रुपयांची घसरण पुणे या बाजार समितीत आज झाली आहे. त्यातली त्यात कमीत कमी दर तीन हजार रुपये आहे, तर सरासरी दर तीन हजार नऊशे रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. आवक दहा हजार दोनशे त्रेचाळीस क्विंटलपर्यंत भेटत आहे. आता शेतकऱ्यांना विहिरीसाठी मिळणार चार ऐवजी तब्बल पाच लाख रुपये. सिंचनासाठी फायदा, अनुदान वाढवल्याने बांधकाम करणे होणार सुलभ. शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे विहीर नसेल तर आता तुम्ही या योजनेचा फायदा देखील घेऊ शकता. आता तुमची विहीर जे आहे ती सरकारच्याच पैशाने होणार आहे. शेतकऱ्यांना विहिरीसाठी तब्बल आता चार ऐवजी पाच लाख रुपयांपर्यंत मदत मिळणार असल्याची माहिती. पावणे दोन लाख ई के वाय सीचे कृषी पुढे आहे आव्हान, तीन दिवस राहिले शिल्लक. सोयाबीन कापूस उत्पादकांना अर्थसहाय्य. शेतकरी मित्रांनो, आता फक्त तीन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. दोन दिवसात तुम्हाला काय करायचे आहे, ई के वाय सी करून घ्यायचे आहे. पावणे दोन लाख ई के वाय सी कृषी पुढे आव्हान आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नाहीये त्यांना याचा लाभ मिळणार नाहीये. जर तुम्हाला हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत जर पाहिजे असेल तर त्यासाठी ई के वाय सी करणे गरजेचे राहील, अशी माहिती देखील कृषीने दिली आहे. गायच्या दूध अनुदानात दोन रुपयांनी वाढ, मंत्रिमंडळाचा निर्णय. वाढीव दर एक ऑक्टोबरपासून देणे बंधनकारक. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आलेली आहे, कारण की खूप दिवसांपासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती, परंतु आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. गायीच्या दूध अनुदानात आता दोन रुपयांनी वाढ झाल्याचं चित्र दिसून येत आहे. मंत्रिमंडळाचा हा सर्वात मोठा निर्णय आहे. वाढीव दर आता भेटणार. बाजारात सोयाबीनची आवक वाढली तर दर हमी भावापेक्षा कमी साठवून ठेवलेला माल बाजारात आणखीन आवक वाढण्याची देखील शक्यता. बाजारामध्ये सोयाबीनची आवक आता वाढलेली आहे, तर दर हमी भावापेक्षा सध्या स्थितीला काही बाजार समित्यामध्ये कमीच भेटत असल्याचं चित्र दिसून येत आहे. साठवून ठेवलेला माल बाजारात आता पाहायला मिळत आहे, आणखीन आवक वाढण्याची शक्यता अशी माहिती दिली आहे.
आता शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यांची नावे आता पाहणार आहोत. जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. नुकसान भरपाईचे पैसे व इतर पैसे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती मंत्री यांनी दिलेली आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर जिल्हे. पहिला जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यासाठी पाहायला गेलं तर या ठिकाणी सत्तावन्न कोटी बहात्तर लाख रुपयांची मदत मिळणार आहे. तसेच वर्धा जिल्हा पात्र आहे. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना छत्तीस लाख एक्क्याण्णव छत्तीस कोटी एक्क्याण्णव लाख रुपयांची मदत मिळणार आहे. तर पुढील जिल्हा चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यासाठी मदत चौऱ्याहत्तर कोटी एकोणतीस लाख रुपये मिळणार आहे. तर नागपूर जिल्ह्यासाठी अठरा कोटी छत्तीस लाख रुपये मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्यासाठी पंच पुणे जिल्ह्यासाठी चार कोटी अठ्ठावन्न लाख रुपये पाहायला मिळत आहेत. तसेच सध्या स्थितीला सातारा जिल्ह्यासाठी या ठिकाणी आठ कोटी चार लाख रुपयांची मदत आहे. तर या ठिकाणी सांगलीच्या भागामध्ये अकरा कोटी तेरा लाख रुपयांपर्यंत मदत मिळणार आहे. तर अमरावती जिल्ह्यासाठी एकावन्न कोटी रुपयांपर्यंत मदत पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही मदत वाटप होणार आहे. राहिलेल्या जिल्ह्याबाबत पुढे अपडेट. कापूस हंगाम चांगला, पण यंदा सुरुवातीलाच भावाबाबत अनिश्चितता. सध्या स्थितीला कापूस हंगाम चांगला पाहायला मिळत आहे. माल देखील यावर्षी कापसाला मोठ्या प्रमाणात लागलेला आहे. सध्या स्थितीला सहा ते साडेसात हजार रुपये क्विंटल भाव आहे. खरेदीसाठी स्पर्धा नसल्याने परिणाम देखील पाहायला मिळत आहे. काय भाव मिळतो याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. आता सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी आहे. ज्यांच्या खात्यात रक्कम आलेली नव्हती त्यांना देखील मिळणार आहे. मार्च दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला यामध्ये सांगण्यात येत आहे की अवेळी पाऊस आल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. तर येथील शासनाने आता स्वतः माहिती दिलेली आहे. शासन निर्णय काय आहे पाहूयात. आता सध्या स्थितीला या ठिकाणी सांगण्यात येत आहे चौवेचाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर चौवेचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांची मदत आहे. त्यातली त्या शेतकरी मित्रांनो ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात दिली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नव्हते त्या शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. ही एक शेतकऱ्यांना दिलासा देणारीच बातमी म्हणावं लागेल, कारण की अवकाळी पावसामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. मोठी बातमी, शेपूचा दर तसेच शेवग्याच्या शेंगाच्या दराबाबत बातमी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेपाची भाजी केली असेल तर नक्कीच कळवा. पुणे या बाजार समितीमध्ये पंधरा हजार नऊशे चाळीस क्विंटलची आवक शेपूची आलेली होती. त्यातले त्या सध्या स्थितीला दर जर पाहायला गेलं तर पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त बारा रुपयांचा दर मिळत आहे. तसेच कमीत कमी या ठिकाणी नऊ रुपयांपर्यंत दर पोहोचलेला आहे. तर इतर बाजार समित्यामध्ये साठ रुपये किलोंचा दर.
मोठी बातमी आता उर्वरित जिल्ह्याबाबतची अपडेट आहे. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा, अकरा कोटी लवकरच येणार खात्यात. अकरा कोटी तेरा लाख रुपयांची मदत होणार शेतकऱ्यांना प्राप्त. सध्या स्थितीला सांगली जिल्ह्याचा पहिला नंबर आहे. तर अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाच कोटी एक लाख रुपयांपर्यंत मदत जमा होणार आहे. लवकरच खात्यात वर्ग केले जाईल. पुढील जिल्हा यवतमाळ आहे. यवतमाळ जिल्ह्याला देखील मदत मिळणार आहे. तर अकोला जिल्ह्यासाठी बारा कोटी नव्वद लाख रुपये वाटप होणार. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून नक्की कळवा, त्या तालुक्याबाबत अपडेट लवकरच दिली जाईल. आता पुढील देखील जिल्हे राहिलेले आहेत त्याबाबत देखील अपडेट आलेले आहे, ते देखील पाहणार आहोत. शेवटपर्यंत माहिती बघा. राज्याच्या ऊस गळीत हंगामास पंधरा नोव्हेंबर पासून होणार प्रारंभ. बारा कारखान्यांनी थकवली एफ आर पी, गुऱ्हाळ खांडसरी उद्योग धोरण येणार. आता सध्या स्थितीला राज्याचा ऊस गळीत हंगामास पंधरा नोव्हेंबर पासून प्रारंभ होत असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे दिलासा नक्की मिळेल. मोठी बातमी आहे विम्यासंदर्भात. पीक विमा लवकरच शेतकऱ्यांना आता मिळू शकतो. आता काय बातमी आहे पाहूयात. विमा कंपनीने थकीत रक्कम तातडीने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अदा अदा करा अशी माहिती देण्यात येत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील आता स्वतः माहिती देखील दिलेली आहे. त्यातली त्यात खरीप दोन हजार तेवीसच्या हंगामात नुकसान झालेल्या जिल्ह्यातील लाखो शेतकरी अद्याप मदत न मिळालेले पाहायला मिळत आहेत, लाभापासून वंचित आहेत. तर लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा कंपनीने रक्कम द्यावी अशी मागणी माजी खासदार गोडसे यांनी केलेली आहे. आता काय निर्णय होतो याकडे लक्ष. सर्वात मोठी बातमी, कांदा कडाडला, दर गेले साठ रुपयांवर, कांद्याच्या दरात तुफान तेजी. राज्यामध्ये सध्या स्थितीला साठ रुपये किलो कांद्याचा बाजारभाव पाहायला मिळत आहे. म्हणजे सध्या स्थितीला दरामध्ये वाढ होत चाललेली आहे. निर्यात शुल्क घटवलेले आहे व लागवडी घटल्याचा परिणाम आपल्याला राज्यात दिसून येत आहे. कांद्याचे दर आता कडाडलेले आहेत, अजून देखील दर वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता ही बातमी शेवटपर्यंत नक्की बघा. आता मदत कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे, लवकरच खात्यात रक्कम जमा होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यासाठी मदतीचा आकडा आहे एकशे पस्तीस कोटी रुपयांपर्यंत. सध्या स्थितीला लवकरच मदत खात्यात होणार आहे. तसेच सध्या स्थितीला वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सात कोटी दोन लाख रुपयांपर्यंत लाभ मिळणार आहे. ही मदत देखील वाटप होणार आहे. पुढील जिल्हा आता पाहूयात. सध्या स्थितीला सर्व मदत जर पाहायला गेलं तर दोनशे सदोतीस कोटी आहे. ही मदत दहा जिल्ह्यांहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला दोनशे कोटींहून अधिकची रक्कम पात्र असलेला जिल्हा आपल्याला यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल हे जिल्हे पाहायला मिळत आहेत. त्यातले त्या सांगली जिल्ह्याचा समावेश आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होऊ शकते. तुमचा जिल्हा कोणता आहे त्या जिल्ह्याबाबत अपडेट दिली जाईल. त्यासाठी कमेंट करावं. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील अपडेट देखील पाहायला मिळतील. आता पुढील बातमी पाहूयात.
मोठी बातमी आलेली आहे शेतकरी मित्रांनो, म्हणतात ई के वाय सी अभावी दहा हजार शेतकरी अनुदानापासून वंचित. तुम्हाला जर अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर ई के वाय सी नक्की करा, प्रशासनाचे आवाहन. आता सध्या स्थितीला ई के वाय सी अभावी दहा हजार शेतकरी अनुदानापासून वंचित राहिल्याचं चित्र आपल्याला काही तालुक्यामध्ये पाहायला मिळत आहे. तीन वर्षापासून शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे प्रशासनाकडून वारंवार आवाहन देखील केले असून मात्र शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केली नसल्याचं चित्र दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी नक्की करून घ्यावं, लाभ मिळवा. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी खुशखबर अखेर आलेली आहे. आता राज्यामध्ये पावसाचा जोर आज देखील जोरदार राहणार आहे, त्यामुळे सतर्क राहा. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस राज्यात सर्वदूर पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यात मध्यम ते जोरदार पाऊस, विदर्भात देखील मुसळधार पाऊस, उत्तर महाराष्ट्रात देखील काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.